श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, रविवार 1 फेब्रुवारी आणि या दिवशी आलेली आहे maghi Pournima आणि या माघी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये खास करून कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची असते. कारण की maghi Pournima तिथी जी आहे तर ही कुलदेवी माता लक्ष्मीला समर्पित असते. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथी ही अतिशय अत्यंत खूप खास आणि तितकी शुभ मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला त्या महिन्यानुसार महत्त्व असतं, महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं असतं. त्यापैकी एक म्हणजे अतिशय अत्यंत महत्त्वाची अशी maghi Pournima. या दिवशी जर आपण घरामध्ये काही सेवा केला, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या दिवशी आपण घरामध्ये काहीही नाही केलं तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला फक्त एका ठिकाणी एक सुपारी ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही वस्तू या माता आपल्या कुलदेवीला समर्पित करायच्या आहे, म्हणजेच अर्पण करायचे आहे. आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याच कष्ट मेहनत करत असतो, परंतु कधी कधी काय होतं बघा, त्या कष्टाला मेहनतीला हवं तसं फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर अडचणी सतत येत आहे, समस्या काही केल्या संपत नाहीये किंवा घरामध्ये सतत का वादविवाद होतात, भांडणं होतात, मग घरामध्ये एकमेकांचं पटत नाहीये, दोन भावाभावांमध्ये मतभेद होत असतील, त्याचप्रमाणे आर्थिक समस्या आहे, जसं की पैसा येत नाही किंवा मग पैसा येतोय परंतु तो पैसा घरामध्ये टिकत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, व्यवसायामध्ये आपला व्यवसाय जो आहे छोटा असेल मोठा असेल तर तो वाढत नाही, आपल्याला हवा तसा पैसा फायदा जो आहे तर तो होत नाही किंवा आपल्या मनामध्ये अशी एखादी इच्छा आहे की बरेच दिवस झाले परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करतोय, खूप धडपड करतोय, आपल्याला सतत नजर दोषाचा वास्तुदोषाचा सामना करावा लागतोय किंवा मग मुलांच्या विवाहासाठी अडचणी येत असतील तर अशा समस्येसाठी सुद्धा हा जो उपाय आहे ना तर तो खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, राहू केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता हवी असेल तरी आपण हा सुपारीचा उपाय जो आहे ना तर तो करू शकता. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायम स्वरूपी आपल्या घरामध्ये स्थिर राहावं, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असावं, घरातील सततचे आजारपण, मुलांचा हट्टीपणा, किरकिरपणा दूर व्हावा. त्याचप्रमाणे मोठी मुलं जी आहेत तर ती आपलं म्हणणं ऐकत नसेल किंवा व्यसनांच्या आहारी गेलेली आहेत, वाईट नाद त्यांना लागलेला आहे, यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे ना तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकता, काही बंधन नाही. फक्त सूतक असेल, पिरियड्स असेल तर मग तुम्हाला हा उपाय करायचा नाहीये. आता आपल्याला हा सुपारीचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, या उपायासाठी आपल्याला सुपारी जी आहे तर ती अखंड सुपारी म्हणजे आपण जी पूजेमध्ये वापरतो ना तर ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. 2 खाऊची पानं म्हणजेच विड्याची, नागवेलीची पानं जी आहे तर ती देठासहित आपल्याला घ्यायची आहे. अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्याला स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर आपल्या कपाळावरती आपल्याला सर्वप्रथम अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा धूप लावायचा आहे आणि शक्य असेल तर आवर्जून देवघरामध्ये या दिवशी तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, कारण की धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा हा खूप प्रभावशाली मानला जातो. तुम्ही उपाय करून बघा. जर तुमच्या देवघरामध्ये दिवा असेल आपल्याला परत दिवा लावण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच तुमची पूजा जर झालेली असेल तर तुम्ही नाही लावला तरी दिवा चालणार आहे. फक्त देवघरामध्ये दिवा सुरू असावा, तुपाचा असो किंवा मग तेलाचा असू देत. जे काही साहित्य घेतलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला एक तामण प्लेट जे आहे तर ती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे. तांदूळ हे अखंडच घ्या, पांढरे घ्या, तांदूळ तुटलेले फुटलेले घेऊ नका, कारण अक्षदाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असे तांदूळ घ्यायचे. या तांदूळावरती आपल्याला काय करायचं आहे, 2 विड्याची पानं जी आहे ना तर ती ठेवायची आहे. त्या पानावरती एक अशी पानं आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहेत की पानाचा देठाचा भाग जो आहे ना तर तो देवाकडे म्हणजेच आपल्या कुलदेवीकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. प्रमाणे सर्वप्रथम त्या प्लेटमध्ये तांदूळावरती ठेवून घ्यायची. यानंतर आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं. त्या तामणामध्ये आपण जी सुपारी घेतलेली आहे तर ती ठेवायची. आपल्याला सुक्ताचं पठण करत सुपारीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने किंवा मग कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता, हरकत हरकत नाही, तुम्हाला जे शक्य असेल त्या पाण्याने तुम्ही किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे सुपारीवरती. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. मूर्त ती सुपारी जी आहे तर ती पुसून घ्यायची आहे. 11 वेळा 16 वेळा तुम्ही श्रीसुक्त म्हणून अभिषेक जो आहे तर तो करू शकता. एक वेळा म्हटलं तरी देखील चालणार आहे, परंतु शक्यतो करून 16 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा आणि त्यानुसार आपल्याला हे पठण करायचं. यानंतर ती सुपारी स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची. जी विड्याची पानं आपण ठेवलेली आहे त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते टाकायचं आहे. त्यानंतर ही सुपारी जी आहे तर त्यावरती आपल्याला ठेवायची आहे. आपल्याला सुपारीला काय करायचं, ही सुपारी त्यावरती ठेवल्यानंतर ज्यामध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहेत ना त्यावरती आपण विड्याच्या पानावरती त्यावर सुपारी ठेवली, ती प्लेट आपल्याला उचलायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीची ज्या ठिकाणी मूर्ती आहे, फोटो आहे, त्या मूर्तीसमोर आपल्याला पानाचा देठ माता लक्ष्मीकडे येईल किंवा आपल्या आई भगवती कुलस्वामिनीकडे येईल अशा पद्धतीने ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर आपण हा विडा ठेवलेला आहे, म्हणजेच विड्याच्या पानावरती जी सुपारी ठेवलेली आहे तर या विड्याला आपल्याला हळदी कुंकू म्हणजेच सुपारीला हळदी कुंकू अक्षदा लाल फूल अर्पण करायचं आहे. शक्यतो करून गुलाबाचं फूल अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्याला हात जोडायचे आहे, दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे, खडी साखरेचा किंवा मग खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे, म्हणजेच दाखवायचा आहे. यानंतर आपली जी काय समस्या आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. त्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णुदेवांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला 3 वेळा किंवा मग 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे ना तर ते तुम्हाला पठण करायचं आहे. 108 वेळा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जो मंत्र सोपा वाटत असेल किंवा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी तुम्ही हा मंत्र देखील म्हणू शकता. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे. कारण की जिथे माता लक्ष्मीची सेवा होती किंवा भगवान विष्णुदेवांची सेवा होती तिथे माता लक्ष्मी ह्या स्वतःहून जातात. म्हणून अर्थातच सर्वप्रथम आपल्याला भगवान श्रीहरी विष्णुदेवांची सेवा करणं गरजेचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. दोन्ही सेवा तुम्ही एकत्रच करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची. यानंतर तुम्हाला तुमची जी काय इच्छा आकांक्षा आहे, मनोकामना आहे तर ती मनोभावे व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला सांगायचे आहे, प्रार्थना करायची आहे. श्रद्धा ठेवून विश्वासाने मनापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि आपल्याला दिवसभर ही जी प्लेट आहे तर ती त्या तिथेच आपल्याला ठेवायचं आहे. विड्याचं पान सुपारी ठेवलेली आहे ती माता लक्ष्मी जवळच राहून द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारला तुम्हाला एक लाल रंगाचं कोरं कापड जे आहे तर ते घ्यायचं. त्यामध्ये ही जी सुपारी आहे ना आणि तांदूळ आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. विड्याचं पान आहे ते त्यावरचे आपल्याला 5 किंवा 11, 21 असे तांदूळाचे दाणे तुम्हाला अखंड त्या सुपारीसोबत घ्यायचे आहे. आणि हे लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून याची आपल्याला पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. कारण की बघा, ही पुरचुंडी ठेवली तरी सुद्धा चालेल. आपल्या कुळाचं रक्षण ही आपली कुलदेवी करत असते, म्हणून माघी पौर्णिमेला आपल्याला आवर्जून कुलदेवीला काही वस्तू अर्पण करायच्या आहे. या दिवशी आपल्याकडे जर कुलदेवीची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. पंचामृताने आपण हा अभिषेक करू शकता किंवा मग गंगाजलाने गंगाजल पाण्यामध्ये टाकून तुम्ही अभिषेक करू शकता. नुसतं पाण्याने, दह्या दुधाने, पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे. यानंतर आपल्याला फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. कुलदेवीचा जो मंत्र आहे तर तो आपल्याला पठण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी कुलदेवीला कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. टाकावरती करा, मूर्तीवरती करा, फोटोंवरती करा. मूर्तीवरती कुलदेवीच्या मस्तकापर्यंत म्हणजे चरणापासून ते मस्तकापर्यंत हे कुंकुमार्चन जे आहे ना तर ते करायचं आहे. 11 वेळा, 108 वेळा, 16 वेळा कुलदेवीचा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे, म्हणायचं आहे आणि हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. म्हणजे यालाच कुंकुमार्चन जे आहे तर ते म्हटलं जातं. आता हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ना तर ते तुम्हाला एखाद्या डब्यामध्ये, डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि तुम्ही ज्यावेळी कोणत्या शुभ कामाला किंवा महत्त्वाच्या कामाला बाहेर जाता त्यावेळी आपल्याला त्या कुंकवाचा एक टीका जो आहे तर तो आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे काय होतं तर आपली आई भगवती कुलस्वामिनी जी आहे तर ती जागृत होत असते आणि तिचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो सदैव आपल्याला मिळत असतो. म्हणून आपण हा टीका जो आहे तर तो लावून जायचा आहे. लाल रंगाची गुलाबाची किंवा कमळाची फुलं सुद्धा आपण या दिवशी आपल्या कुलदेवीला अर्पण करू शकता. आपल्याला लाल कमळाचं किंवा गुलाबाचं फूल नाहीच मिळालं तर मग तुम्ही इतर कुठली जसं की जास्वंदीचं लाल फूल किंवा मग इतर जी काय फुलं आहेत लाल रंगाची ती तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. या दिवशी 2 विड्याची पानं, त्यावरती 2 लवंगा, 2 वेलची, थोडीशी खडी साखर असा विडा सुद्धा आपण आपल्या कुलदेवीला अर्पण करू शकता. 16 शृंगाराचं साहित्य आपल्या कुलदेवीला अर्पण करू शकता. आणि त्याचबरोबर या प्रत्येक म्हणजे या माघी पौर्णिमेच्याच दिवशी नाही तर प्रत्येक पौर्णिमा महिन्याला जी पण पौर्णिमा येते ना तर त्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये थोडी का होईना खीर जी आहे तर ती बनवायची असते आणि आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला म्हणजेच आपल्या देवघरामध्ये देवी देवतांना या खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा असतो. त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटी सुद्धा भरू शकता. ओटीमध्ये जे साहित्य आपण वापरतो ते साहित्य आपण स्वतः वापरू शकता किंवा एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला आपण घरी बोलून तिला ती ओटी दिली तरी देखील चालतं. ही ओटी जी आहे तर ती सुद्धा तिला तुम्ही देऊ शकता. अशा काही वस्तू आपण कुलदेवीला या माघी पौर्णिमेला अर्पण केल्या तर नक्कीच मग आपल्या कुलस्वामिनी आईची आपल्या कुटुंबावरती आपल्यावरती कायम कृपा आशीर्वाद जे आहे तर तो राहत असतो. तिचं कृपा छत्र आपल्या कुटुंबावरती नेहमी राहावं म्हणून आपण आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करणं गरजेचं आहे. आपल्याला रोज सेवा करणं किंवा आता या धावपळीच्या जगामध्ये आपल्याकडून रोजच्या रोज नित्यसेवा किंवा मग पूजा उपाय जे आहे तर ते करणं होत नाही, परंतु अशा ज्यावेळी ठराविक तिथी येतात जसं की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, ह्या ज्या तिथी असतात तर किमान या तिथींना तरी आपण आपल्या घरामध्ये सेवा पूजा जी आहे, नामस्मरण जे आहे तर ते आवर्जून करायचं असतं. तर आशा करते अशा पद्धतीने तुम्हाला हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एकदा परत सांगते, ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी संध्याकाळच्या वेळी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. ज्यांना काही अडचण असेल, समस्या असेल किंवा ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.